नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. एकतीस जानेवारी भागामध्ये भुवनेश्वरी म्हणते, अधिपती वाचा की पत्र. अधिपती पत्र बघून म्हणतो, नाही नाही राहू द्या. तीन ते अहो कळल सुनबाईसनी काय म्हणायचंय. अहो त्यांना घरला यायचं म्हणून त्यात लिहिलं असल, वाचा वाचा. अधिपती म्हणतो, नंतर वाचतो. तीन ते ठीक आहे नंतर वाचा पण वाचा. इकडे अक्षरा पत्र वाचत असते, तिच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागतं. इरा म्हणते, ताई काय झालं? अगं वाच ना पत्र. थांब दे इकडे मी वाचते. अक्षरा म्हणते, नको इरा वाचते मी. शेवटी असतं मला संसार करायचा होता, पण तुम्ही ह्या घराची शाळा करून ठेवली. आता मला नाही वाटत आपण पुन्हा एकत्र येऊ, त्यामुळे मास्तरीबाई आपण इथंच थांबून घेऊया. इकडे अधिपती वाचत असतो, तुम्ही फक्त आईसाहेब आईसाहेब केलं, त्या घरामध्ये राहायचा मला खूप कंटाळा आला, म्हणून मी माहेरी निघून आले आणि खूप विचार केला. माझी चूक झाली, आता ही चूक मला कंटिन्यू करायची नाही, बस एवढंच सांगायचं होतं. आता अधिपतीला खूप राग येतो, तो चिठ्ठी चुरगळतो आणि खाली फेकतो. विद्या म्हणते, अक्षू काय झालं, तू रडतेस का? अक्षरा म्हणते, आई रडत नाही. बाबा म्हणतात, अक्षू काय लिहिलं त्या पत्रात, तू सगळं सांग आम्हाला. हिरा म्हणते, ताई सांगून टाक पत्रात काय लिहिलं, कळू तर दे. अक्षरा म्हणते, पर्सनली आमचं ते. ती बाहेर जाऊन चप्पल घालते आणि निघून जाते. अधिपती शांत बसलेला असतो. भुवनेश्वरी त्या चिठ्ठीवर पाय देते आणि अधिपतीकडे जाते आणि म्हणते, अधिपती पत्र का फेकलं, काय लिहिलं आहे त्यामध्ये, सुनबाईचं काय म्हणणं आहे ते तरी सांगा, गप का झाले? अधिपती म्हणतो, आईसाहेब आम्हाला नववीपर्यंत तरी काय शिकवलं? ती ती म्हणजे तो तो शिकलो तिथंच आम्ही चुकलो, पूर्ण अडाणी राहिलो असतो ना तरी चाललं असतं. ती म्हणते, अधिपती असं का बोलता, तो तो पत्र तरी वाचता आलं नसतं, जीव जायची वेळ आली. ती म्हणते, अहो असं अभद्र बोलू नका, तो तो आधीच जीव जळत होता, या पत्राने काळजाला काडी लावली. भुवनेश्वरी शॉक व्हायचं नाटक करते. अधिपती निघून जातो, ती स्माईल करते. अक्षरा किचनमध्ये जाते आणि पत्र बघत म्हणते, नाही नाही अधिपती असं टोकाचं पत्र कधीच लिहू शकत नाही, मला बोललं पाहिजे त्यांच्याशी, उशीर होण्याच्या पहिले बोललंच पाहिजे. इरा येते म्हणते, काय झालं ताई? ती ती काही नाही. ती ती अगं असं काय करते, सांग ना पत्रात काय लिहिलं? अक्षरा म्हणते, इरा सांगितलं ना पर्सनल आहे. इरा म्हणते, अगं मी सख्खी बहीण आहे, मला सांगितलं तर काय फरक पडतो? अक्षरा म्हणते, इरा तू आमच्यामध्ये पडू नकोस, प्लीज जा. इरा म्हणते, ताई तुझ्या सासरकडचे कसं पण वागतील आणि आम्ही सहन करून घेऊ, असं होणार नाही. अक्षरा म्हणते, इरा जा प्लीज प्लीज जा. ती आता हात जोडते आणि म्हणते प्लीज. इराला खूप राग येतो आणि ती निघून जाते.
अधिपती त्याचा आणि अक्षराचा फोटो घेतो आणि छातीशी पकडतो. त्याला आठवतं इराचं बोलणं आणि चिठ्ठी. सकाळी अक्षरा तुळशीला पाणी घालते आणि हात जोडते आणि म्हणते, माझ्या आणि अधिपतीमध्ये गैरसमज वाढतच चालले. मला माहिती आहे अधिपती असं कधीच बोलू शकत नाही. त्यांनी पत्र पाठवलं पण त्यांच्या मनात काहीच नसणार आहे हे मला माहिती आहे. काहीतरी खूप मोठा गैरसमज झाला आहे. एकदा मला अधिपतींना भेटायला पाहिजे. प्लीज मला भेटायला मदत कर. एकदा आम्ही समोर आलो की आमच्या मनातले किलमिशे निघून जातील. इकडे अधिपती पण दिव्याला हात जोडतो आणि म्हणतो, आई अंबाबाई, आमच्या दोघांमध्ये काय चाललं तेच कळत नाही. काल मास्तरीनबाईचं पत्र वाचलं आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. मास्तरीनबाई असं नाही करू शकत, आमच्याशी नाही वागू शकत असं. आईशपथ, त्यांच्या खरंच असं मनात असेल ना तर माझ्याच्याने नाही पेलवणार. आई तू काहीतरी कर आता, माझ्याच्याने सहन नाही होणार, तू काहीतरी मार्ग काढ. तेवढ्यात भुवनेश्वर येते आणि दिव्याला नमस्कार करत म्हणते, आमच्या आधी आला दिव्या इकडं, चला नाश्ता करून घ्या. अधिपती म्हणतो, नाही नाही नको. ती म्हणते, का नको? अहो बघा डोळे कसे झालेत, अगदी खोलवर गेलेत, चला खाऊन घ्या. अधिपती म्हणतो, नको नको नको, भूक नाही मला. ती म्हणते, भूक नसायला काय झालं, चला आम्ही सगळं ठीक करू, काळजी नका करू. सकाळी इरा घरात येते आणि म्हणते, माय गॉड, काय करायचं, काय करायचं यांचं, यांनी सगळ्या मर्यादा ओलांडल्यात. विद्या म्हणते, काय झालं? बाब म्हणतात, कुणी काय केलं? ती म्हणते, मला वाटलं होतं अधिपती जिजू तरी सेन्सिबल असतील, पण नाही, काय काय बोलले ते त्यांच्या बायकोला. बाब म्हणतात, काय बोलले अधिपती, त्यांचा फोन आला होता का? ती म्हणते, नाही, पण पत्रातून बोलले ना ते, मला शिकलेली बायको नको होती, तू माझ्या घराची शाळा केली, माझ्या घरावर तू आली तर संक्रांत आली. आता इरा सगळंच पत्र सांगते. विद्या म्हणते, इरा तू तिचं पत्र वाचलंच? शी शी शी. इरा म्हणते, हो चोरून वाचलं, ती काही सांगायलाच तयार नव्हती. बाबा म्हणतात, हे असं कसं बोलू शकते, ती काय रस्त्यावर पडली का? इरा म्हणते, बाबा दुसरं काही नाही हो, त्यांना पैशाचा माज आहे. आता इरा एवढी गोंधळ घालत असते आणि म्हणते, आता आपण शांत नाही बसायचं, त्यांच्या पत्राला उत्तर द्यायचं. तेवढ्यात अक्षरा येते आणि म्हणते, इरा कुणाच्या पत्राला उत्तर देणार? ती म्हणते, तुझ्या. ती म्हणते, काय म्हणून? ती म्हणते, ताई मी तुझं पत्र वाचलंय. अगं आपल्या बायकोशी कुणी असं बोलतं का? अक्षरा म्हणते, इरा तू का वाचलं? तुला किती वेळा सांगितलं माझ्यामध्ये पडू नकोस, तू माझा स्ट्रेस वाढू नकोस. इरा म्हणते, माझ्यावर जशी आवाज चढवते ना तशी सासरकडच्या लोकांवर चढव. बघितलं ना बाबा, आपण हिच्या भल्याचा विचार करतो आणि ही आपल्यावरच आवाज चढवते. अक्षरा म्हणते, माझं भलं कशात आहे ना हे तू मला सांगू नकोस. अधिपतींशी बोलल्याशिवाय काही प्रश्न सुटणार नाही.
मला तुझा फोन दे. इरा म्हणते कशाला? ती म्हणते मला अधिपतींना फोन करायचा, माझ्या फोनवरून फोन लागत नाही त्यांना. इरा म्हणते का गं, का फोन लागत नाही? तुझा नंबर त्यांनी ब्लॉक केला आहे का? नाही म्हणजे तू आत्ताच बोलली ना फोन लागत नाही. बघितलं ताई, ही किंमत केली त्यांनी तुझी. अक्षरा म्हणते तू नाही देणार का फोन? इरा म्हणते नाही. ती म्हणते आई तुझा फोन दे. विद्या म्हणते हो हो. ती फोन देते पण इरा तो पण हिसकावून घेते आणि म्हणते आई तू का तिला फोन देतेस? विद्या म्हणते अगं तिने मागितला ना. इरा म्हणते हो तिने मागितला आणि तू दिला. बघितलंस ना जिजूने तिचा कसा उद्धार केला. त्या दिवशी दुर्गेश्वरी मॅडमने आणि भुवनेश्वरी मॅडमने ताईला मारहाण केली, ती काही कमी पडली का? आता शब्दांचा मार दिला. अक्षरा म्हणते इरा बास कर आता, तू बास कर. हिरा म्हणते का बास करू? त्या दिवशी त्यांनी तुझा गळा दाबला, बाबांना ढकललं. विद्या म्हणते काय तुझा गळा दाबला? बाबा म्हणतात हो त्यांनी असंच केलं. पण नंतर इराच्या लक्षात येतं की एवढं सगळं बोलल्यानंतर आपल्यावर संशय येणार. अधिपती काय खात नाही. भुवनेश्वरी म्हणते अधिपती खावा, अहो उपाशी राहून कसं चालल, खावा खावा. तर तो नको आईसाहेब भूकच नाही आहे. ती ती थांबा आम्ही भरवतो. तर तो नको नको. ताटाला नमस्कार करतो आणि जायला लागतो. चारुहास म्हणतो अधिपती थांब. अधिपती म्हणतो मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. चारुहास म्हणतो तुला बोलावंच लागेल, अक्षराचा प्रश्न आहे. अधिपती म्हणतो तुमचे हात जोडतो, मला काही विचारू नका. तो आता जायला लागतो. चारुहास मोठ्याने ओरडतो अधिपती तुला अक्षराची शपथ आहे. आता अधिपती जागीच थांबतो. पण हे मात्र भुवनेश्वरीच्या चांगलंच काळजाला लागतं, कारण तिचा भ्रम झालेला असतो की तिने अक्षरापासून अधिपतीला तोडलं, पण एका क्षणात पुन्हा अधिपती अक्षराचा होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.